एक मुंडी चार पाय.
आता पडल्या आमच्याशी गाठ.
60.
एक काळा पाय फ्री.
बोर्ड दिसायला पाहिजे मरगाई गल्ली मंडळातला.
सपला की.
ए भाई, बोर्ड दिसायला पाहिजे.
लिलावला बोर्ड लागत नाही.
भाई, बोर्ड दिसायला पाहिजे.
आणि मुंड्या लिलावला बोर्ड लागत नाही.
अरे असू दे, निलाव कुठं झाला?
अरे घेणारेच ती दिसू दे की रे, जरा मागे सरका.
100 रुपये.
ए थांबा.
दर फायनल.
701 रुपये, 701 रुपये,
701 रुपये, 750, 800,
750, 800.
एक नंबर राजेश खन्ना.
वर कर, वर कर.
900, 950,
950,
950.
हजार.
ए ए, ए मला रे ए.
अजिबात असं बोलायला
बोलाय नाही शांत बस.
950.
किती किती?
701.
शाहरुख खान.
800, 750, 800,
संजय दत्त. 800,
850,
850.
850.
सूरज साळुंके 850.
900, 900,
2 किलो पडणार. 900,
900,
900,
900 बघा.
900. मोठी मुंडी आहे.
नाही मोठी, मोठी नाही, मोठी मोठी नाही.
मोठी आहे.
ते मोठे
मगापेक्षा मोठी आहे.
950.
950, 950,
950 कोण आहे?
लता माने 950.
950. 2.5 किलो मटण पडणार.
नाही पडत, नाही पडत.
950.
950,
कोण आहे काय?
950, 950 एक.
ए लारा,
950 एक वार, 50 दोन वार.
वर आहे, वर आहे.
कुठली घ्यायची?
60,
960,
आता पडल्या आमच्याशी गाठ.
960,
960,
960,
हाय त्यांचा दादा ताट.
960,
960,
चला जावायची मुंडी घेतली.
960,
960 एक वार, 960 दोन वार, 960 तीन वार. नाव लिहून घ्या, नाव लिहून घ्या.
850, 850. परत मिळणार नाही. 850.
हे 900 बोलल्यात, इकडे इकडे 900, 900 बोलल्यात, 900,
900, 900, 900 रुपये,
900 900.
900, 900, 900
900 रुपये.
900 रुपये.
अरे 900 900.
3 किलो.
900 रुपये.
3 किलो.
900 रुपये.
3 किलो म्हणजे 3 किलोची.
900 रुपये. 10-10 रुपयाने वाढवणार नाहीये, 50 रुपयाने वाढणार.
हा भाई, बरोबर आहे, बरोबर आहे.
50 वाढणार.
मला 800 रुपये, 800.
नाही नाही नाही, सगळ्यात मोठी आहे.
800, 800, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800, 900.
1000.
चला.
1000.
1000, 1000, हा 1000.
1001 मोठे आहे, 4 किलो मटण पडणार. 4 किलो, 4 किलो.
6 किलो.
4 किलो. एक मुंडी 4 पाय.
सलमान खान आहे बघा, घ्या.
1051.
कोणाला पाहिजे काय?
1051.
1051 कोण आहे बघा. मिलिंदा, मिलिंदा.
1051 परत मिळणार नाही, दोनच राहिल्यात.
पुढे बघा, पुढे बोला, बोला, बोला.
सगळ्यात मोठी मुंडी हीच आहे.
अजून फोडायला नंतर खाणार ते आता नाही बाबा.
1051. 1100 रुपये. 1100 रुपये. 1100 रुपये.
पुढे पुढे पुढे
1100 रुपये परत मिळणार नाही. सरळ पुढच्या वर्षी, आता परत मिळणार नाही. 1100 रुपये.
1100 रुपये, 1100 रुपये बघा, बोला, पुढे बोला. 4 किलो आहे.
1100 रुपये.
एक काळा पाय आहे.
सलमान खान आहे बघा.
1100 रुपये.
एक काळा पाय फ्री.
संजय दत्त, संजय दत्त.
काळा फ्री.
1100.
1100 रुपये.
951 गेला गेला. एक 951.
900 रुपये. 951. 951.
1000, 1000.
1100.
1100, 1100, 1100, 1150, 1150.
1350. अगं या या या.
1350.
आहे त्याच्या आहे.
1350.
आहे आहे. 2 किलो मटण येते की मग.
हे पायाचं नुसतं 1.5 किलो, पायाचं नुसतं 1.5 किलो एक्स्ट्रा.
कुणाचं गुडघं?
1350.
दोन पांढरे, दोन काळे.
1350.
थांबा थांबा थांबा.
1350.
गुडघं दुखत असतील तर ते घ्या.
1350.
वाढवून घ्या, वाढवून घ्या. चला द्या.
कोण आहे काय 1350?
नाही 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 नाही.
हा, शेवटचा चान्स आहे, परत मिळणार नाही पुढच्या जत्रेला मग.
1000, 1000, 1000.
1000, 1050.
काय नाही, आम्हाला ऐकायला कळत नाही.
हे 1200.
एखादा 1200 बोलला की नाही, तुम्ही सांगा 1200 पुढे.
हे भाई, मी
सांग ना मग.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.